सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला एक बातमी समोर आली आणि ही बातमी होती बदलापूरची. या घटनेमुळं संपूर्ण बदलापूर शहर जे ते या ठिकाणी हादरलं. आता तुम्ही म्हणाल की घटना नेमकी काय घडली, तर ही घटना ज्या प्रकारे सगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जसं की महिलांवरती जे अत्याचार होत आहेत त्याच प्रकारची घटना. तर या ठिकाणी अल्पवयीन विद्यार्थिनी आहे, त्या विद्यार्थिनीवरती या ठिकाणी एका नराधमानं जे अत्याचार केलेत त्याबद्दलची जी काही बातमी समोर आली आणि एकंदरीतच या सगळ्या घटनेमध्ये नेमकं काय झालंय ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचंय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बदलापूरमधील एक नामांकित शाळा आहे. त्या नामांकित शाळेमध्ये तीन साडेतीन वर्षाच्या विद्यार्थिनीवर या ठिकाणी अत्याचार होतात आणि अत्याचार जो करणार आहे तो या अगोदर सुद्धा विद्यार्थ्यांचं शोषण करत होता, याची जी काही माहिती या ठिकाणी समोर आली. पण मात्र या घटनेमधील जी पीडित विद्यार्थिनी आहे किंवा ती साडेतीन वर्षाची तीन साडेतीन वर्षाची जी काही विद्यार्थिनी आहे त्या विद्यार्थिनींनी जो काही अत्याचार झाला या सगळ्या गोष्टीची जी काही माहिती आहे या घटनेची माहिती आपल्या घरच्यांना दिली. घरच्यांना या सगळ्या गोष्टीची या घटनेची माहिती दिल्यानंतर त्यांनी पोलीस कंप्लेंट केली आणि जे काही ती तक्रार केल्यानंतर तक्रार दिली आणि त्यांनी या सगळ्या घटनेबद्दल त्यांनी सांगितलं. पण हे सगळं होत असताना मात्र एवढं संवेदनशील ही घटना असून एका अल्पवयीन मुलीवरती तीन साडेतीन वर्षाच्या विद्यार्थिनीवरती जर अत्याचार होत असतील, हे संवेदनशील मॅटर आहे किंवा संवेदनशील जी काही घटना आहे, तर या घटनेबाबत पोलिसांनी तक्रार नोंदवायला किंवा ती सगळी जी काही पुढील कारवाई कारवाईला सुरुवात करण्यासाठी या ठिकाणी बारा तास लावले, म्हणजे जवळजवळ बारा बारा तासानंतर या ठिकाणी तक्रार नोंदवण्यात आली. तर यावेळी मनसेचे काही पदाधिकारी ते या ठिकाणी पीडितांच्या सोबत होते. मध्यरात्रीपर्यंत त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला ते थांबल्याची जी काही माहिती समोर येते आणि एकंदरीतच महिला आणि बाल कल्याण विभागाचे जे काही पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी ते पोलीस ठाण्यामध्ये त्या ठिकाणी होते. आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीची जेव्हा माहिती दिली मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा महिला बाल कल्याण विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी या सगळ्या गोष्टींची जेव्हा माहिती दिली किंवा त्यांना सांगण्यात आलं तेव्हा मध्यरात्री या सगळ्या घटनेबाबत एक तक्रार नोंदवली आणि एक अज्ञात व्यक्तीविरुद्ध, जे शाळेतील एक अज्ञात व्यक्ती आहे त्याच्या विरुद्ध ही तक्रार नोंदवण्यात आली. तर एकंदरीतच या घटनेबद्दल जर बोलायचं झालं तर पोलिसांनी त्वरित त्वरित या सगळ्या घटनेबाबत तक्रार नोंदवायला पाहिजे होती किंवा जी काही कायदेशीर कारवाईला लगेच लगेच सुरुवात करायला पाहिजे होती.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच मागणी आहे की त्या बदलापूरमधील जे पीडित कुटुंब आहे आणि ती विद्यार्थिनी यांना लवकरात लवकर या ठिकाणी न्याय मिळावा आणि जेणेकरून जे काही असे संवेदनशील घटना असतील किंवा असे जे काही संवेदनशील मॅटर असतील तर या सगळ्या घटनेबाबत पोलीस यंत्रणांनी लवकरात लवकर कारवाई करून, कायदेशीर कारवाई करून या ठिकाणी जो काही न्याय देण्याचं कार्य या ठिकाणी करावं. तर मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल जर काही अधिक माहिती असेल किंवा काही तुम्हाला आपलं मत मांडायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटू असं एका नवीन व्हिडिओसोबत. तर म्हणतो नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.